हो, स्वयंपाक पाणी तर माय लय वाकडचं झालं. हा, <laughs> तिथं झालं जेवण, आमचं राहिलं. लय उशीर झाला माय तुमच्या जेवणाले. सकून नाश्ता केलता. मग त्या मला तर तुला तर माहित आहे, नाश्ता खाल्ला की बाई मला भूकच नाही लागत बाई, 2ही वाजता 3ही वाजता तरी. अन बाई ते इन बाईची तब्येत नाही ना माय बरोबर, तापच आला बिचारा तिले, सर्दी खोकला ताप, ते निजेल आहेत. मग काही जेवली नाही मी बी. म्या म्हणलं उद्या त्याची झोप <coughs> झोप गीप आणि मग जेवता येते दोघी मिळून, म्हणून राहिलं. ओय माय, हो का हो, तू माय तर खोकला येऊन राहिला माय. अहो ते घरात एकाले झालं की ते येते एकाने एक. आता तेच तर माहिती शिटूच्या इकडे नाही जाऊ देऊन राहिली असं वाटेल तिले ना, हो लेकराले ना सर्दी खोकल्याचं ह्या फालतू मग लेकराचं पुरत राहते. आपलं काय दोन गोळ्या घेतल्या की मोकळे. म्हणून त्या बाई निचेलच आहेत त्याला वदर आहेत त्याची बिछायत. <laughs> वदरल्या खोलीत रवानगी केली त्याची, म्हणलं 2-4 दिवस तशीच राहा. <laughs> हो का माय बाई? हो बाई, ते आहेच बाई व, सर्दी पडसा ताप एक घरात एकाले आले की सारं घर घेते बाई ते व. हो माय बाई, हो का माय, तुम्ही घेऊन टाका लागत होती एखादी गोळी पण त्या बाई दवाखान्यात गेलता का हो? हो माय, काल संध्याकाळी दिनू संग पाठवलं मग नाहीच म्हणत घरीच बसते. मा म्हणलं माय बसणार नाही, तुमचं बशीन आम्हाला येईन, त्याच्यापेक्षा दवाखान्यात जा आणि दाबून टाका ते. तर गेलत्या मग, मग आता फाट्यावर गेलतो, गोळ्या दिल्या, इंजेक्शन नाही दिलं, गोळ्या दिल्या. हो माय, पाहुणे आले ना तुमच्या घरी? माय बाई हो, लय माटर गावचे पाहुणे आहेत माय बाई. ये रे, काय गाडी रे?
हा, गाडी सर्व्हिसिंगला टाकेल आहे, मी ST न आलो.
होय माय, तेच तर म्हटलं. हो का, बाट्यापासून रे बाबू मग.
ते आजच्याच तिकडल्या वाड्यातले ते होते बघ कोणते तरी भाऊ, त्याच्या गाडीवर आलो मग बसून, तर तिथे त्याने हापशी जवळ उतरून आलो इकडे.
होय माय, सांगू हो का रे? <laughs> ये काय पाहुणा उन्हातच आला ते मी ना बोलते ता संग.
हा, काय म्हटलं?
म्हटलं बाप्पा पाहुणा उन्हाचाच आला पाय ना, धुणं धुते ना संग गप्पाही करते. थंडगार बंद ना मग पाहुण्याला हात पाय धुवाले, धुणं धुवून राहील नाही तरी बकेट भरेल आहे. <laughs> नाही हो माय, माय काय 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 धुण्याचं पाणी देऊ का देईल?
<laughs> नाही नाही नाही, काय म्हणता, कसं काय, चांगलं आहे सगळं?
अरे बाबू, मस्त आहे सगळं. तो कसं आहे बापा आता? तो काय बापा आ वरच्या पट्टीत काम गेलं, पोरीगिरी पाहून राहिला म्हणते हा? <laughs> साजरा आहे बापा, ये भरकन घेऊन जाय तिकडे बापा, टेन्शन नाही मा बहीणले मग. हा आयता चहा भेटते हातात. माय बाई, बहीणची काय काळजी पडली पाय नाही इले.
<laughs> काही झोपेल आहे का?
नाही रे, झोपेल नशील. सिटू आवाज दे ना जाणं. नाही नाही, झोपलेली नाही. नाही बाई, हा तर राजूचा आवाज आहे. कोण आहे? काय जागीच आहे?
<laughs> काय नाही हो बाई, मी आहो.
अरे राजू, ये ना ये, कसं काय आलं?
आलो. बाबू झोपेल आहे का?
<laughs> हो, तो झोपला, मी अंग टाकलं होतं, आताच उठून बसली. ये ना ये, बस. गाडीचाही आवाज नाही आला, तिकडे ठेवली का गाडी वाडक्यात?
नाही हो बाई, गाडी आणलीच नाही, ते गाडी सर्व्हिसिंगला टाकली होती, मग मी ST आलो.
पाहुणे आले नाही वाटते अजून?
नाही रे, इतक्या लवकर येतात का ते? लय टाइम लागतो त्याले.
हो ना, नाही मी फोन केलता तर बापू म्हणत आज मी येईन लवकर असं म्हणत, म्हणून म्हटलं काय आले गेले का.
असं का? हो का? काय माहित मग, मला नाही माहित मग ते. त्या फोन केलता का मग त्या म्हटलं का या घरी?
नाही नाही, मी नाही म्हटलं, मी सांगितलं होतं फक्त येऊन राहिलो तर म्हणत मी येईन घरी असं म्हणत.
अ राजू, चहा घेतं का सरबत करू रे, का जेवणच करतं? आमचे जेवणच राहिले.
हा मामीजी, मी जेवणच करीन, राहू द्या, काही नका करू, मी जेवतोच मग थोड्या वेळाने जेवीन ना, तुम्ही जेवा नाही तर मग.
नाही नाही, आम्हाला टाइमच आहे. बरं मग काही करत नाही मग? हा.
नाही नाही, काही नका करू, जेवणच करतो ना मी. काही करू नका बरं, ते त्याच्यातच घेऊ भागून सकाळचं राशन तुमचं त्याच्यात, मला काही जास्त भूकही नाही.
नाही नाही, काही नाही करा लागत, भागते भागते, एकटा माणूस सपाते त्याच्यात. <laughs> काही नाही करत मी. साग भात टाकतो रे बाबू, वरण भात. आज ते वरण भाताचं कुकर लावलं नव्हतं तर मग तेवढा निपूर शिपूर. बस तू, येतो मी.
राहू द्या ना मामीजी, मी का पाहुणा हो का?
अरे नाही नाही, तू पाहुणा नाही, पण तेवढंच.
मावशी कुठे गेली हो?
अरे मावशीची तब्येत नाही रे भाऊ बरोबर, तापच आला तिले, तर ते झोपेला आहे वर.
अरे हो का? अरे ताप आला का तिले? मग दवाखान्यात नाही गेली का?
अरे नेलतो काल येईन संध्याकाळी दवाखान्यात, तर दिल्या गोळ्या दिल्या. आता आज थोडा कमी आहे, पण तरी आता ताप आला तर थकवा राहतेच ना रे, तापही आहे दिलं असा. पण डॉक्टर म्हणे बाहेर आलाय म्हणे.
हो का? अरे मला तेच तर म्हटलं, म्हटलं मावशीचा आवाज नाही दिसली नाही कुठे, वरच्या खोलीत आहे का झोपेत?
हो, वरच्या खोलीत. असं वाटलं खाली तर मग कसं आहे, बाबुली काही इन्फेक्शन होईन काही, तर म्हणून मग तिला वरच्या खोलीत झोपवलं.
अरे हो हो बा, पाहिजो बा, बाबूचंही पाहिजो, तूही पाहिजो, सर्दी खोकला लवकर येते बरं. आता त्या दिवशी त्या सासरे आले तर काही सांगितलं नाही.
आणि त्या दिवशी थोडे ताप आलता बाबा, संध्याकाळचा आला त्या दिवशी, समजा त्या दिवशी संध्याकाळचा आला रे, तिला अंग हराळून असं. ते काय रे, ताप आला तर काय सांगतील काय? काय झालं मग त्या दिवशी का रे बाबा आलते तर ते काय मग त्या दोनोळ्याच्या मामानं दांगडो केला नाही?
ए लागं ते मॅट बक्षाचं पुढं मग तुला राग आला या बने त्या पाहुण्याचा, काही बी नाही ना कुकडे बी.
असं म्हणतं काय, जाऊ दे आता, हाय तसं आहे बरोबर. बाबाचं काय म्हणणं आहे, तो काय म्हणणं आहे, कसं आहे, तुम्ही देता डबलचा नेम त्या लोकांना की नाही आता?
नाही, मी पोस्ट म्हटलं बाबाले द्या म्हटलं, त्याचं काय करावं लागते आपल्याला, सोयरी हा तुम्ही तुमचा निर्णय द्या, आम्ही ऐकावं की नाही ऐकावं हे आमचं मताचं. मग नंतर काही झालं काही हो, ते म्हणते नोकरी कर लाग करतो, मग मलाच म्हणणं आहे ना नोकरी कर, मला नोकरीवालीच पाहिजे ना, मग यात काय चूक काय आहे? आपल्याला नोकरीवालीच पाहिजे, ते नोकरी करतो म्हणते, मग यात फायदाच आहे ना आपला. हा काय येतो पाहुणा, घर कोण सांभाळीन, डंबू कोण करीन, असं म्हटलं तसं म्हटलं, म्हटलं तर म्हटलं म्हणणारच आहे, काही बी नाही कोकळी काही मेटासारखं असे लोक म्हणूनच तुम्ही बाबाला म्हणत असतो, फालतूची जत्रा घेऊन जातात नाही, काही काम नसतं त्या दिवशी इतक्या जणांना पाठवायचं.
<laughs> मॅटच का तसं असते काय? सोयरे कासाठी असतात हेंबाड्या, मग संबंध त्यालाच म्हणतात मग, नाही तर मग असं शॉर्टकट करावं लागते आमच्यासारखं, टेन्शन नाही कोणाचं. तू तो बसला मग आता असंच आहे, फॉर्मॅलिट्या पुऱ्या करू करू घाण आहे, अजून तर काही नाही बाबा, सुरुवात आहे. पाय ना तू शेवट लोक कसे लोक त्रास देतात. हे सोयरे का तुला सोपे दिसले काय? हे का फक्त बुंदी खायला देतात का? हा हा, हे बुंदीचा भाव बी विचारतात मग.
<laughs> हो ना, काही आणि त्यात आपली आई तर माहित आहे तुला, मग तिला तर काय वाटून राहिलं काय माहित, का तसं काय का जानी दुश्मनी आहे त्या पुरीची आणि तिची, काय तिनं तिला पाहिलं नाही, हिनं तिला पाहिलं नाही. आतापासून रोज साप नेवल्यासारखं सुरू आहे, अजून तो काहीच काही नाही.
काही म्हणतो का रे मेटा? जाऊ दे, आईला असं वाटलं अशी. अरे ते शिकलेली आहे, हे आहे, ते स्टँडर्ड आहे, पण ती काही एवढी अशी हे नाही ना. अरे आपल्याच सारखी आहे ते. हा म्हणजे असं नका समजून तुम्ही की ते बॉल आहे, तिला 28 लाख पॅकेज आहे म्हणजे ते लय हवेतच उडणारी आहे, तशी नाही ना. लय साधी पोरगी आहे, चांगली पोरगी आहे. आता माझ्या घरच्या सगळ्यांनी पाहिलं आहे ना, काही विषय आहे का? काय लय दूरचा संबंध असं तर आपल्याला भीती वाटली असती, काय माहीत बापा आलंय तशी हाय फाय आपल्याला विकूनच खाईन का, तशातली काही नाही ना, मस्त आहे ते. अरे ते घर सांभाळून नोकरी करणारी आहे ते, ती असं नाही ते वाऱ्यावर नाही सोडत घराले. माहीत आहे ना, माझ्या घरचे सगळेजण गॅरंटी घेऊन राहिले ना बाबू मेटा. काय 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 लय दूरचं असलं तर वेगळी गोष्ट, खरंच पोरगी चांगली आहे ना. हे पाय राजू, म्हणजे मस्त आहे ना, म्हणूनच सगळेजण जोर देऊन राहिले खरं तर. पण आता कसं आहे बाबू, जास्त कोणाला म्हणता येत नाही. माझ्या घरचे लोक जास्त म्हणतील तो उद्या तिसरं नाव हा कसं असते शेवटी मतभेद तुमची जुळले पाहिजे. हा ते लय चांगली असली तुला नाही पटलं तर मग तू म्हणशील की कसं केलं बाई तू हे, असं नाही झालं पाहिजे. म्हणून आम्ही जास्त हे नाही करून राहिलो, नाही तर डोळे लावून संबंध करायसारखा संबंध आहे. स्टँडर्ड आहे, हुशारी आहे, घरंदाजी आहे, सगळंच आहे, मस्त आहे त्या पोरीचं, काहीच नाही जमिनीला धरून आहे. असं नको समजू की त्याला बा लय आहे तर निरा हवेतच उडीन आणि तुला निरा हे नाही. हं डोक्यावर पदर घेऊन येतो, तू म्हणशील ती राहा लागते तर ते राहते ते, पण तू म्हणशील जन्मभर राहा लागते तर जन्मभर राहत नाही, याची गॅरंटी मी देतो तुले. ते स्पष्ट म्हणेन ते, बाबू मी एक दिवस घेतला दुसऱ्या दिवशी मी घेईन याची खात्री नाही. हो तेवढी स्पष्ट बोलणारी आहे मग ते. हो बाई, त्याच्या मन त्याचा निर्णय त्याला घेऊ दे त्याले. नाही नाही आई, मी त्याला तेच म्हटलं, तो आला तू निर्णय घे, मी फक्त सांगितलं त्याले की ते बा सगळ्यातच बसणारी आहे, पण तुझं म्हणशील असंच कर ते तसंच नाही करीन ते. हा प्रेमा खातर एक दोन दिवसासाठी करीन नाही ते, असं नाही, काम भागून देते ते. तू म्हणशील पण जन्मभर तू डोक्यावर पदर घेऊन चुलीजवळ बस, तर ते बसणारी नाही रे बाबू. पण काम जर पडलं ना तर चुलीवरच्या भाकरी बी करते ते, मी तुला सांगतो, हाय ना बाई? हो रे बाबू, तेवढं हाय, बाकी सगळ्यातच बसते ते पोरगी. तू म्हणशील कॅनडात जाऊन त्या लोकांसारखं ते मिड्या घालतं ते मिडी घालते, आणि तुझं म्हणशील मा गावात येऊन साडीवर डोक्यावर पदर घेतात ते काही नाही, पण तुझं म्हणशील तसंच राह तसं नाही, ते सगळ्याच्यात बसते. पण तू म्हणशील की नाही नाही असं तसं तर तसं ऐकणारी नाही रे बाबू, आता सांगतो, स्पष्ट बोलणारी आहे ते. ते काही ते दबून दाबून तुम्ही म्हणसान तसं तशातलं नाही ते, ते मतं मांडतेच ते, तिचं तिचं तर सांगतेच ते. हे बी तुला मी सांगतो, माझ्या ननदचीच पुतणी आहे, गेलाय दूरचा संबंध नाही ना, आम्ही त्यापासून काही लपवती नाही, हे सांगून राहिलो, स्पष्ट स्पष्ट सांगून राहिलो आम्ही. पोरीचा स्वभाव कडक आहे, पण कसा कडक आहे? कामाचा. आता बिनकामी नाही. तू म्हणजे काही कुकडे तितानी बाजवीन तसं नाही, सहन बी करीन, समजून बी घेईन, पण तू म्हणशील की मग आमचंच ऐका तर तुमचं ऐकणार बी नाही ते, ऐकून घेईन. तिला जर पटलं तर हो म्हणेन, नाही पटलं तर स्पष्ट नाही म्हणणारी आहे ते.
हा, हो ना.
हो ना हो ना करू नको आता. हो ना हो ना करशील मग म्हणशील की कसं तुला आम्ही सबन सांगून राहिलो, काहीच तर अजून लपून ठेवून नाही राहिलो. सबन सबन सांगितलं तुले, पुढचा स्वभाव बी सांगितला, मायबापाचं घरदार बी दाखवलं, सगळंच आहे. काहीच झाकेल काहीच नाही, जे आहे ते उघडकीस आहे. कसं राहते बाबू, हे पाय, तू बी आम्हाला दूरचा नाही, ते बी आम्हाला दूरची नाही. जवळच्या संबंधात लपाछपी चालत नसते. हा, त्याच्याच्यानं आम्हीच कसं स्पष्टच आहे. तुमच्या इकडचं त्याला स्पष्टच सांगितलं, त्याच्या इकडचं बी तुम्हाला स्पष्टच सांगून राहिलो.
हा, नाही, बरोबर आहे ना. नाही, हा, हे बसा ना मामीजी.
नाही नाही, बसत नाही. मी ते कैऱ्या घेतल्या खिसाले, मा म्हटलं तर कुकर तो उलसाक आणि वरण भाताचं कुकर लावलं. अरे आज काहीच नव्हतं केलं मी, <laughs> भाजीन पोयाच केलं ते.
अरे मग कायच होते, मी काय कोणता पाहुणा आहो का? काही नका करू, राहू दे.
नाही रे बात आहेत ना आता कैऱ्या, कालच आणले ना मळ्यातल्या चांगल्या उली उली कैऱ्या आहेत, मस्त तक्को करतो त्याचा आता. अरे बाबा, आता मावशी ताप आला त्याच्यानं त्या बाई बी काही आज जेवायला काही खास नव्हत्या. म्या म्हणलं उलशेक जेवते ना आता, आणि मग एकटीसाठी काही करत नाही बसली. हा दिनू गेला सकाळून डबा घेऊन आणि हे गेले, एक सोयरीकचा संबंध आहे तिकडे गेले सोयरीकले. मग काय बबड्याचा आणि त्याचा डबा करून दिला आणि हे तर बापा हे यायचं न्यारच असते, त्याच्यानं मग काही केलं नव्हतं म्या. बरं आला मला सोबती जे आले.
<laughs>
हो चाल मग मी करतो, बसा बोला तुम्ही. बाई बाबू निजेलाय तर तू बी अंग टाक ना माय, अंग टाकूनही बोलल्या जाते. आता बसशील मग तो उठला की त्याला घेऊन बसा लागते. हा अंग टाक. हा हो आई, झोपेलच होती मी, आताच उठली थोडीशी. हो टाकतो ना.
काय सासरे कोणाच्या संबंधाला गेले?
काय माहित, ते तर चालूच असते ना रे, लय कोणत्याही संबंधाला जात राहतात ते. ते सोयरीक संबंधाचं बल्लारी काय देईल, लय ओळख आहेत ना रे त्याच्या, मग कोणी बलावते त्याले, लय आहेत साऱ्या सोयरेत. आणि तसे गावातले कोणा संबंध असला की मग येले नेतातच. येऊ दे, येऊ दे आता या राजूले. नाही नाही नाही, आता मला जरासं जरासं की राजूचेच कान पिरगाळा लागतील. लहान झाली का? हा कुठे गेला, कुठे गेला? जाऊन जाऊन कुठे जाणार आहे? हा त्या शिटूच्या घरी गेला वाटते. उठला सुटला की चला त्या शिटूच्या घरी, उठला सुटला की चला त्या शिटूच्या घरी. काही ना काही घातलं बाई मा पोराले, काही ना काही घातलं या शिटूच्या घरच्या लोकांना, म्हणून तर महाराजू एवढा बदलला. नाही तर महाराजू हागल्या गोवाचं नाव ना काढे त्या शिटूचं ना शिटूच्या घरच्या लोकांचं. आता तर बाई निरा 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 पाणी प्यायला नाही जात जसा त्याला विचारल्याशिवाय. माय बाई बाई बाई, जवळ तर निरा काळजाच्या आतच झाला. अन बहीण तर माय बाई, त्याला तर वाटते त्याची पाठ फुडून झाली का काय. किती खेप सांगा, सावतर राहते शेवटी, सावतर हे सावतरच राहते. सावतरी पेंड काही चिटकले नाहीत बरं बाई, ते काय मा पोराले चिटकणार आहे. तिनं डाव साधला, तिले वाटलं माय आपल्या संग तेळे राहते का, माय तर काही आपली नाही झाली, तर तिनं मा पोरग हिसकून घेतलं माजोळून, तोडलं तिनं पोरग माया जोडून. अशी तर कुलक्षणी आहे ती शिटी. खरं ना जन्माला आली तर मायले खाल्लं, आता मा पोराले नाही सुचून राहिली. काय करावं माय, सटवी सारखी सावतरी ते सावतरीच राहते ओ बाई. पण आता हे आपलं गध तिले काय म्हणा, ते तर लोकांचीच आहे, तिच्या मायचेच गुण आहेत तिच्या अंगात, उरले सुरले बापाचे. बाप तर बाई खरं ना मला तर वाटत नाही मा राजूचा सख्खा बाप होय म्हणून. हा खरं ना उलशी हे नाही मा राजूची, सारी वड त्या पोरीची. हा संबंध बी मा पोराले त्या पोरीच्या इकडून आणला, जसे जगातले साऱ्या पोरी हारल्या त्याच्या उरली शिटूच्या सासऱ्यांना दाखवलेली, लयच तिले पर फुटले.
बिघडवलं बाई मा पोराले, हिसकोलं बाई, काहीतरी घातलं बा माय मा पोराले. मा पोरग हातातून गेलं बाई, काहीच नाही सुचून राहिलं पोरग बाई. उठलं सुटलं की ते शिटूच्याच घरी जाते बाई निरा. हा का हाय तिच्या घरी तर? जाऊ दे, चाल घरात. ही आली अजून डोकं खात बशीन येतं. स्वतःच्या घरात काही धंदा नाही, चालली लोकांच्या घरात तोंड घालायले. चालली जातो तिकडे, अजून दिसली तर येऊन बशीन. 10 घंटे काही जात नाही मग. अ माय रत्ना, झाला गाव जेवण खावण? माय माले पाहिली काऊन चालली मग? हा दिसलं फुटक्या डोळ्याची ले. नाही तेव्हा भल्ली मोठी म्हणते मला दिसत नाही, मला कानानं ऐकू येत नाही. आता भलं दिसते तिले, ऐकू भलं येते लोकांच्या घरातलं. आपण काही म्हटलं तर ते अळला लागते पण ऐकू नाही जात. बैऱ्या तोंडाची मतलबी बैरीन मतलबी फुटकी आहे माझ्या जेठानी. हा माय बाई का वा? मी तर सांगाल ती माय, तू तर चालली माय निजून जाईल ती का? काय झालं माय, आज हे झमकलं वाटते दोघा जणांचं. हो तुम्हाला आवाज आला असेल ना, तसं बी तुम्हाला स्वतःच्या घरचं सोडून लोकांच्या घराने कान देऊ देऊ ऐकायची भली सवय पडली माझा मोठ्या बाई. केस मात पांढरे झाले, गौऱ्या पेंडावर गेल्या, म्हाताऱ्या झाल्या, पण गुण नाही सुटले. कायचे वा? हा चलवा द्या बोलायचे कायचे वा गुण कायचे? माय जेठानी आव ना मी, काही लाज आहे तो जिबीले जसं खाड आहे का? काय बोलाव काय नाही काय? हा कायचे गुण सुटले माहित? घरात काय कान देऊन ऐका लागते, सारं गाव तसंच ऐकते. हा एवढा तर तमाशा असते तो घरचा. हा मला म्हणते कान देऊन ऐकता, कान द्यायची गरज नाही. संध्या गावात लाऊडस्पीकर सारखी तर अडला होता माय नवऱ्या संग भांडतात आणि मला मोठी म्हणतं स्वतःचे गुण पाय पाहिले मग लोकांच्या इकडे बोट दाखव. बापा मोठ्या बाई सांगून ठेवतो, तसंच माडोकचं बंद केलाय. हे काट गेलं म्हटलं त्या शिटूच्या घरी काय तोंड चाटते काय सांगत ते जाऊन तर. हा त्याच्या बापाला ते काही सुचू देत नाही आणि मा पोराला सुचू देत नाही. उठला सुटला की त्याचा बापही तर ती जाऊ जाऊ पडते माय आणि पोरगही तर ती जाऊ जाऊ पडते. असं काय हिरेला गेलाय तर त्या लोकाईले. हा मा डोकं तसंच भन केलाय, सांगून ठेवतो. मा डोकं काही खाऊ नका उगाच, मग काही म्हणलं गेलं तर तुम्हाला राग येईन. आवाज जरसं स्वतःचं तोंड पाय ना आरशात, ज्याला त्याला नावं ठेवतं फक्त. आ काऊन त्या शिटूच्या घरी जाऊ जाऊ जातात कोणी तर? आ काऊन तर शांतता आहे, प्रेम आहे, कोणाची गोष्ट कोणी ऐकते. सारखं नाही निरा थै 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 नाचत बाया. आ नवऱ्याचं ऐकत नाही ना पोराचं ऐकत नाही, स्वतःचीच लावतं का बा? आता मला काही गरज नव्हती, मी बोलतही नव्हती म्हणतही नव्हती, पण मी म्हणतो काय वा, काय त्या संबंधात तुला काय एवढं तेढेपणा करायची पडली बा? हा? काही तुला नात्यातला नाही, काही तो ओळखीचं नाही, काही नाही काही नाही. त्या पोराची पोरगी पसंत आहे, त्याचा बाप पाहून आला. हा तूही म्हणते साजरा आहे, पण तुला काय वा उताला? हा माहित आहे का तुम्हाला काही? काही माहित आहे काय? माहित नाही तर बोलत नका जाऊ मोठ्या बाई. चालल्या मोठ्या म्हटला दोन पाहुणा फुगून गेला, येत नाही म्हणते, सोयरीकीत नाही येत नाही म्हणते ना, संबंधात येत नाही म्हणते ना, लग्नात येत नाही म्हणते. मग असे आहेत म्हणते त्या पोरीच्या घरचे लोक, वशक माणुसकीचे नाहीत म्हणते. पोरगी तर एक नंबरची आगव आहे म्हणते, वरचढ तोंडाची. सोयरीच्या पाहुणेत बोलली म्हणते पाहुण्याले, माय बाई नोकरी करतो म्हणते मी, नोकरी शाळा काल शिकली, मग शाळा शिकली नोकरी करतो तर बापाच्याच घरी राहना म्हणा, नवरा कायले करता? हा त्याच्या घरी येऊन तुला तुकडे थापणं जीवारेच जाईन, बॅग उचलली की नोकरीवर पळत जाशील तर बापाच्याच घरी राह म्हणा. हा अन हा दीड शायना तुमचा देर म्हणलं तर म्हणसा नवऱ्याला कशी म्हणते तर हाच मा नवरा दीड शायना दीड डोक्याचा, ती पोरगी करतो म्हणते सून. सांगा काही हाय का अक्कल? आताच ते पोरगी अशी म्हणते तर लग्न झाल्यावर खरंच सांगा फेकून तरी भाकर मारते का?
हे पाय रत्ना, तुला सांगतो, आपण साजरं असलं ना तर नोकरीवाली नाही, तिकडे इस्रोतली असती ना ती राकेट उडवणारी, ती घरी येऊन स्वयंपाक करते बाई, साजरं खाऊ घालते. आपलंही तोंड साजरं पाहिजे, आपण बी साजरं पाहिजे. निरा आपलं असंच असते, लोकांच्या इकडे आरसा दाखवणं, स्वतःचा थोतर काही आपण आरशात पाहतच नाही. मग ती पोरगी करतो म्हणते नोकरी तर करू दे ना, तो पोरगं साथ धरायला आवडत नाही. हा, तो पोरगं तळाला उडते बाई, मला नोकरीवाली बायको पाहिजे, मला कमावणारी पाहिजे, मला शिकेल पाहिजे. मग आता ते पोरी नाही तेच बदला मी नोकरी करतो तर मग काय चुकलं माय? उलट तुम्ही पेढे वाटायला पाहिजे की जसं आम्हाला पाहिजे होतं तसं भेटलं. कमाल बाई व. हा, लोकांना जसं पाहिजे तसं भेटत नाही तरी बी लोक खुश राहतात, आनंदानं संसार करतात. ओ तिथं बाय सबन आहे ना माय बाई, हा मनासारखं होऊन राहिलं ना देवाच्या कृपेनं, तरी बी पाहिलं तर तो ढेकूळच. देवाची कृपा आली, देवाची कृपा, काही देवागिवाची कृपा नाही, हे अवकृपा आहे त्या शिटूच्या घरच्या लोकांची. त्याचा काहीतरी प्लॅन आहे मा पोराले गंडव्याचा, त्याच्या इकडली एखादी करून देतील मोठ्या बाई, आणि आयुष्यभर मा पोराले गुलाम बनवून ठेवतील. काय सांगू आता, हा माणूस बी ऐकत नाही. ते पोरगं तर बाई निरा तर समजतच नाही बाई, त्या पोराले काय घालून काय नाही बाई, बाई लग्न करीन तर त्याच पोरीशी करतो म्हणते. सांग माय बाई, काय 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 एका पायनेत का निरा तिनं काय निरा मोहनाची साडीच घातली का काय सांग माय पोराच्या गळ्यात निरा. दुसरी पोरगी पायती नाही म्हणते, हा करीन तर तेच करीन म्हणते. मी सांगा काही घोलमेल नाही का नक्कीच? हा, हे शिटूच्या घरचे लोक दिसतात तेवढे साधे नाही, लय काळ्या डाव्यावाले आहेत ते. मी तर म्हणते एखादी काळी जादू केली बाई मला लेकावर. खरंच व रत्ने, तो इकडे पाहिलं की नाही मला तो किवच येते, खरंच येते किव. असं वाटते हिची बुद्धी निरा शेण खायलाच जाते का हो निरा तुई? हा, अन नुसतं खात का हो तू? हा, काही पाहिलं की तुझ्या डोक्यात तितकंच असते निरा. यानं याले घातलं, त्यानं त्याले केलं, यानं त्याची करणी केली, त्यानं त्याले काळा जादू केला. अव त्याच्या पुढे काही ना काही येणं, एवढी शिकलं सवरलं तो पोरग, तू पोरगी शिकेल, तू जरी नाही हायस अडाणी तरी बी लेकरं शिकलं तर जरासं पाय ना जरा, जग कुठे चाललं आणि तू कुठे चालली, तो अपेक्षा अडाणी हा मी. हा लय सांगतो ना मी नववा वर्ग पास हा बाई, आम्ही शाळेतही गेलो नाही, पण तो अपेक्षा लय माणूस हे आहे आम्हाला. काळाची हे जुना काळ होता तो, यानं त्याला घातलं. आता माय विज्ञानाचं जग आहे आणि विज्ञानाच्या युगात तू अशा गोष्टी करतो. खरं व माय बाई, तू किवच येते मला, तो बुद्धीची तर लयच येते बाई, लय कमकुवत बुद्धी आहे रत्ने तुई. मोठ्या बाई, ज्याच्यावर बीतते त्यालेच कळते, दुसऱ्याला काय गप्पा सुचतात फक्त. मा पोराचं वनवा दिसून राहिला मला आयुष्याचा, म्हणून जीव तुटते मला. तुम्हाला काय माय, हा तुम्हाला काय दुसऱ्याच्या घरचा नाच तसेच लोक डोळे लावून पाहत असतात, मस्त मजा पाहतात, ज्याचं त्यालेच कळते. लाज हाय व तुझ्या जीवाले जराशी, हा नाही तर जिबीला तर हाड नाहीच आहे, पण त्या जीवाले जरशी लाज नाही व. हा दुसऱ्याच्या घरचा मजा म्हणता मी का तिरही थाव का? हा तू राजू का मला परका आहे का? हा तू आली त्यापासून खरं सांगतो आमच्या घरात परक झालं. नाही तर शिटूच्या मायनं असं तोंडावरही नसतं आणलं की बाई तुम्ही आमच्या घरची मजा पाहता का, आमच्या घराला परक मानता का, काहीच तिनं म्हटलं नसतं आयुष्यात. हा फरक आहे शिटूच्या मायत आणि त्वाल्यात. परकी हाव का मी? हा तुझी सख्खी जेठानी हाव ना, तो पोराची मोठी माय हाव ना, तुले लय त्याची दया मया अशीन प्रेम अशीन तर मला तिडभर तर अशीन व त्याच्याविषयी. हा पण हलकट तोंडाचे तुले काही नाते समजणार आहेत व? तुले नाही समजत नाते गोते. मले म्हणते परकी आहे नाही, परके लोक मजा पाहत असतात, मी परकी आहे असं? नियत खराब आहे तोई. गेले तर तोय होतीलच. येऊ दे कशी साजरी सून येऊ ते का कशी येऊ, कर्माचे फळ तुले भेटतीनच. हे बी रत्नी तेवढंच खरं आहे. मन दुखलं तुला आज मला. मले परक म्हणतं माय, आ माय मा सख्खा देर होय ना, माय सख्खी देराणी होय ना. आ लय नाही पण ती भर तर मा मन दुखत अशीन, मला हरिकेत अशीन, मला दुखत अशीन, याच्या घराविषयी काही ना काही तर मला वाटत अशीन. आ मी का परकी हो का माय बाई? आ चलवा द्या बोळ्याची. मला म्हणते परके लोक मजा पाहतात म्हणते. पापा भरशीन व रत्नी, पापा भरशीन तू, लक्षात ठेव. कोणती सून आण, तुले पाणी पाजणार नाही. आण कोणती बी, पण तुले तर पाणी पाजणारच नाही ती. हा मा शापच आहे.